असं आवाहन शरद पवारांनी केलंय. दरम्यान पालिका निवडणुकीमध्ये युतीबाबत निर्णय लवकरच घेणार असल्याचंही शरद पवारांनी स्पष्ट केलंय. पुण्यामधल्या बैठकीमध्ये शरद पवारांनी हे महत्त्वाचं विधान केलंय.
एक विचार घेऊन जायचे, निर्धार करून जायचं आहे की उद्याची महानगरपालिका कुवत ज्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये त्यांच्याच हातात आली पाहिजे. उद्या पक्ष कुणाशी युती करायची या संबंधीचा निकाल हा घेईल आणि ज्या जागा आपण लढू तिथं स्थानिक कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन नव्या उमेदीच्या आणि नक्कीच जिंकू शकेल अशा कार्यकर्त्याला संधी देण्याचं काम पक्षाचं नेतृत्व करेल. निवडणुका उद्या होतील त्यावेळेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून आपण मतदारांच्या पुढं जाणार आहोत. काही पक्ष देश पातळीवर आम्हाला सहकार्य करतात, काही पक्ष राज्यामध्ये सहकार्य करतात. त्यांच्यासोबत जायचं का नाही, किती जागा मिळतील, या सगळ्याचा निर्णय आपले अध्यक्ष आणि त्यांचे सहकारी निर्णय घेतील.
वळूयात.